Mohammed Shami, Rohit Sharma, Virat Kohli, R Ashwin यांना सगळ्यांना हळूच साईडलाईन केल्यानंतर गौतम गंभीर जे नवीन कोच झाले ते म्हणाले, आता मी नवीन टीम बनवणार, एक फ्लेक्झिबल टीम बनवणार. आणि त्यांनी त्या टीम बनवण्याचा प्रवास सुरू केला आणि आपण सगळ्यांनी रिझल्ट बघितले. टेस्ट क्रिकेटमध्ये भारताची जी अवस्था झालेली आहे.
Bad news coming in for all you cricket fans. India crushed by South Africa. South Africa has won the Test series against India 2-0. South Africa has won by a whopping 408 runs.
Bharat भारतामध्ये कधीच हरत नव्हता टेस्टमध्ये आणि आता ही दुसरी सिरीज आहे जिथे आपण व्हाईट वॉश झालेलो आहोत. बघा, आता ह्याच्यामध्ये गौतम गंभीर यांचा किती रोल आहे हे मला माहित नाही, पण ऑफिसेसमध्ये बऱ्याचदा असंच होतं. ऑफिसेसमध्ये ज्यांचा 12-15 वर्षाचा एक्सपिरियन्स झालेला आहे हे लोक ना मुळात स्पेशलिस्ट झालेले असतात. ज्यावेळेस ते स्पेशलिस्ट होतात त्यांची पगारही वाढलेली असते. पण मॅनेजमेंट काय करतं, अशा स्पेशलिस्टला हळूच साईडलाईन केलं जातं आणि म्हणलं जातं की हे लोक तर बदलायला तयार नाही आहेत, हे अकाउंटेबिलिटी घेत नाहीयेत आणि हे फक्त एकच कामामध्ये गुंतलेले असतात, बाकीचे कामं हे करत नाहीत आणि म्हणून not a team player म्हणून त्यांना साईडलाईन केलं जातं. इथे दुसऱ्या लोकांना बोलवलं जातं, फ्रेशर्सला बोलवलं जातं, जे सगळे काम करू तर शकतात पण एक्सपर्ट कशामध्ये नसतात. मग हे काम करायला सुरू करतात, कंपनीचे पैसे वाचतात आणि थोडं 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 सगळं काम करत असतात, because हे जॅक ऑफ ऑल ट्रेड्स असतात पण मास्टर ऑफ नन असतात. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस स्पेशलिस्ट टीमपासून बाहेर गेलेले असतात ती अवस्था त्या टेस्ट टीम सारखी होऊन जाते जिथे स्पेशलिस्ट कोणीच नाहीये, अजिंक्य रहाणे नाही, Pujara नाहीये आणि फक्त तिथे ऑलराऊंडर्स खेळतायत, फ्लेक्झिबल लोक खेळतायत. बघा, ऑलराऊंडर्स असणं गरजेचं आहे, पण 1, 2, 3 ऑलराऊंडर खूप झाले. बॉलर्स असले पाहिजे, स्पेशलिस्ट बॅट्समन असले पाहिजे, विकेट किपर, हे सगळं गरजेचं आहे, तरच ती टीम ग्रो होऊ शकते. तर ऑफिसेसमध्ये स्पेशलिस्ट आहेत त्यांची जागा असू द्या, ऑलराऊंडर्सची वेगळी जागा आहे. सगळे ज्यावेळेस एका टीममध्ये असतात, स्पेशली मास्टर्स ज्यावेळेस टीममध्ये असतात त्यावेळेस आपण आपल्या कामामध्ये मास्टर होत असतो.